नमस्कार, Niifstaar Education Centerमध्ये आपले स्वागत आहे. आपण परवा तुम्हाला 28 मार्च रोजीची एक लेवल दिली होती, ती म्हणजे 22,200 पासून मार्केट वरती जाईल असं सांगितलं होतं, 22,200 पासून. आणि बरोबर इथूनच मार्केट 22,200 पासून ते 22,516 पर्यंत मार्केट वरती गेलेलं आहे आणि लेवल परफेक्ट वर्क केलेले आहे. तुम्ही 27 तारखेचा व्हिडिओ काढून बघा, त्याच्यामध्ये ज्या लेवल दिलेल्या आहेत त्या परफेक्ट वर्क केलेल्या आहेत आणि अनेक आपल्या मित्रांनी प्रॉफिट कमवलेला आहे. त्यातील काही लोकांनीच कमेंट केलेले आहे. प्रॉफिट कमवणं आणि कमेंट न करणं हे सुद्धा थोडंसं चुकीचं वाटतं, पण नक्की कमेंट करा. तुम्ही ज्यावेळेला प्रॉफिट कमवता, तुमच्या नॉलेजमध्ये ज्यावेळेला भर पडते त्यावेळेला नक्कीच कमेंट करायला विसरू नका, कारण दररोज या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ येणार आहेत जे तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं आणि त्याच पद्धतीने हे व्हिडिओ बनवले जातात आणि त्याचा उपयोग नक्कीच तुम्हाला होऊ शकतो. तर दररोज या लेवल आपल्या वापरा, प्रॉफिट कमवा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले व्हिडिओ बनताच तुम्हाला नोटिफिकेशन वेळेत येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येऊ शकतो. ठीक आहे, आता आपण उद्याची लेवल बघूया. उद्या मार्केट कसं असेल ते आपण बघायचं आहे. उद्या तारीख आहे 1 एप्रिल 2024 आणि उद्याचं मार्केट कसं असेल ते आपण आता बघूया, म्हणजे सोमवार. तर इथं तुम्हाला दोन लेवल मार्क करायचे आहेत. एक इथं सपोर्ट आहे, एक या ठिकाणी 22,350 ही लेवल मार्क करायची आहे. 22,350 ही लेवल मार्क करायची आहे. आणि जर मार्केट इथून 22,300 पासून वरती रॅली करू शकतं ते 22,520 जो कालचा हाय आहे तिथंपर्यंत मार्केट जाऊ शकतं, हे पहिलं टार्गेट असेल. आणि तो जर क्रॉस केला, 22,520 जर क्रॉस केला तर अजून मार्केट 100 ते 125 पॉईंट वरती पिकअप घेऊ शकतं, रॅली करू शकतं. दुसरी लेवल आहे, जर मार्केट याच्या आसपास जर ओपन झालं, आता 22,343 आहे आणि याच्या आसपास जर मार्केट ओपन झालं, 22,265च्या आसपास जर मार्केट ओपन झालं तर 22,265 ही एक लाईन तुम्ही मार्क करून ठेवायची आहे. इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं, कारण हा एक सपोर्ट आहे हा सुद्धा, आणि इथून सुद्धा मार्केट वरती रॅली करू शकतं. आणि जर काय 22,265च्या खाली डाऊन जर मार्केट आलं तर इथून खाली 100 ते 125 पॉईंट डाऊन मार्केट येऊ शकतं. म्हणजेच तुम्हाला उद्याच्यासाठी दोन लेवल आहेत, ज्या 22,350 एक लेवल आहे, तिथून मार्केट वरती जाऊ शकतं. दुसरी लेवल आहे 22,265, इथं आल्यानंतर सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं. किंवा 22,265 जर काय डाऊन साईडला रेड कॅन्डल बनली तर इथून मार्केट डाऊन येऊ शकतं. या लेवल खूप महत्त्वाच्या आहेत, नक्की यूज करा. आपल्या मित्रांना शेअर नक्की करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.